नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका समस्येबद्दल बोलणार आहोत जी लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच कधी ना कधी त्रास देते. झोप न लागणं, वारंवार जाग येणं, सकाळी उठल्यावर थकवा जाणवणं. बऱ्याच लोकांना वाटतं, मला झोप कमी लागते. पण खरं सांगायचं तर बहुतेक वेळा झोप कमी नसते, ती अपूर्ण असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण झोप सुधारण्यासाठी काही सोप्या पण परिणामकारक सवयी पाहणार आहोत. झोप म्हणजे वेळ वाया घालवणं नाही, तर झोप म्हणजे हे शरीर स्वतःची दुरुस्ती करतं, मेंदू माहिती साठवतो, ताणतणाव कमी होतो आणि ऊर्जा परत मिळते. जर झोप नीट नसेल तर चिडचिड वाढते, लक्ष लागत नाही आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. म्हणून झोप सुधारणं खूप गरजेचं आहे. ठराविक वेळेला झोपण्याची सवय. झोप सुधारण्यासाठीची सगळ्यात महत्त्वाची सवय म्हणजे रोज एकाच वेळेला झोपणं आणि उठणं. ही खूप महत्त्वाची सवय आहे. सुट्टी असो किंवा कामाचा दिवस, शक्यतो वेळ बदलू नका. यामुळे शरीराचं जैविक घड्याळ संतुलित राहतं आणि झोप आपोआप लागायला लागते. नंबर 2, झोपण्याआधी मोबाईल कमी वापरावा. टीव्ही पण बघू नये. आजची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे मोबाईल आणि स्क्रीन. मोबाईलमधून निघणारा निळा प्रकाश हा मेंदूला अजून दिवस आहे असा संकेत देतो. झोप आणणारा हार्मोन्स मेलाटोनिन कमी करतो. झोपण्याआधी किमान 30-45 मिनिटे मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप टाळावा. झोपण्याआधी शांत सवयी लावा. जसे झोपण्याआधी जर वाद, जास्त विचार, ताण असतील तर झोप लागत नाही. त्याऐवजी हलकं वाचन, शांत संगीत, ध्यान किंवा खोल श्वसन ह्या सवयी लावा. नंबर 4, कॅफीन आणि जड जंक फूड अन्न टाळा. रात्री उशिरा चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक्स हे घेतल्यास झोप बिघडते. तसंच फार जड तेलकट अन्न पचन बिघडवतं आणि झोप लागत नाही. झोपेत अस्वस्थता आणतं. रात्री हलकं आणि वेळेवर जेवण करा. झोपायची जागा. झोप्यासाठीची ठेवा तुमची बेडरूम शांत, स्वच्छ, थोडी अंधारलेली असावी. बेडवर बसून काम, मोबाईल स्क्रोल, टीव्ही पाहणं टाळावं. मेंदूला असाच संदेश द्या, बेड म्हणजेच झोप. खोलीचं तापमान आणि हवा. खूप उष्ण किंवा खूप थंड वातावरण झोपेत व्यत्यय आणतं. खोलीत थोडी ताजी हवा, आरामदायी तापमान ठेवल्यास झोप सुधारते.
दिवसभर थोडी शारीरिक हालचाल पण पाहिजे, तरच झोप छान येते. दिवसभर फक्त बसून काम केल्यास शरीर थकत नाही, झोप लागत नाही. हलकी व्यायाम, चालणं, योग्य स्ट्रेचिंग केल्यास शरीर नैसर्गिकरित्या झोपेसाठी तयार होतं. सकाळचा सूर्यप्रकाश घ्या. सकाळी उठल्याबरोबर सूर्यप्रकाश घ्या. त्यामुळे थोडा वेळ सूर्यप्रकाशात राहिल्यामुळे पण शरीराचं घड्याळ व्यवस्थित चालतं आणि रात्री झोप चांगली लागते. ही सवय खूप सोपी आहे, पण फार प्रभावी आहे. झोपण्याआधी विचाराची यादी करा. बऱ्याच वेळा झोप येत नाही कारण डोक्यात विचार चालू असतात. एक उपाय, झोपण्याआधी कागदावर लिहा. उद्याच्या कामाची यादी करा. मेंदू शांत होतो आणि झोप लवकर लागते. आभार मानण्याची सवय लावा. झोपण्याआधी आजच्या दिवसात आपण चांगल्या घडलेल्या दोन तीन गोष्टी आठवा. ही सवय मन शांत करते आणि नकारात्मक विचार कमी करते. झोप बिघडवणाऱ्या सवयी: उशिरा झोपणे, दिवसा जास्त वेळ झोपणे, झोपेची वेळ सतत बदलणे, झोप न लागली तरी बेडवर तासनतास पडून राहणे. हे झोप सुधारायला किती वेळ लागतो हे बघूया. झोप एका रात्रीत सुधरत नाही. किमान 7-14 दिवस ह्या सवयी सातत्याने पाळाव्या लागतात. मग हळूहळू झोप लागायला लागते, झोप खोल होते आणि सकाळी ताजंतवानं वाटतं. झोप ही लक्झरी नाही, ती गरज आहे. त्यामुळे जर तुम्ही स्वतःसाठी वेळ काढू शकत नसाल तर मन शरीर थकलं असेल तर आधी झोप सुधारा, कारण चांगली झोप तरच चांगलं आयुष्य. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.